Yes, hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. बघा, खूप विद्यार्थ्यांचे मला कमेंट येत होते की मॅडम, टेटचा अभ्यासक्रमाबद्दल आम्हाला थोडीफार माहिती आहे, बट नीट व्यवस्थितपणे आणखी नाही माहित आम्हाला. प्लस कोणती पुस्तक यादी म्हणजे बुक लिस्ट कोणती फॉलो केली पाहिजे. एकूण टेटमध्ये बघायला गेलं तर 7 विषय आहेत, 7 विषयाचे पण बाकीचे जे एक एक प्रत्येक जे सब्जेक्ट आहे त्याचा वेगवेगळं आहे, तुम्हाला नोट्स काढायचे आहेत, रीड करायचं आहे. जसं की सामाजिक शास्त्र झाला, त्यानंतर मानसिक शास्त्र झाले, ठीक आहे. हे सारे सब्जेक्ट असे आहेत की कशातून केले पाहिजे, नक्की काय केलं पाहिजे, रिझनिंग कसं केलं पाहिजे, इंग्लिश कसं केलं पाहिजे. इंग्लिश आता थरथरा घाबरतात मुलं, ठीक आहे. सो खास तुमच्यासाठी आज हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. या व्हिडिओमध्ये स्पेशली आपण डिस्कस करणार आहोत फक्त अभ्यासक्रम आणि बुक लिस्ट, आणि याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे काही तुमचे जसे जसे कमेंट येतात, जे जे प्रश्न येतात, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन येत असते नेहमी. सो बाकीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर आपला Teachers Factory हा असा एकमेव प्लॅटफॉर्म आहे जिथे पवित्र पोर्टलवर कोणतीही महत्वाची GR, कोणतीही महत्वाची माहिती आली की सर्वात प्रथम आपल्या या चॅनलवर पडते व्हिडिओ, ठीक आहे. सो त्यामुळे या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि दुसरी अगदी महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या चॅनलवर रोज दुपारी 12 इंग्लिशचं लेक्चर होतं, रिझनिंगचं लेक्चर होतं, मॅथ्सचं लेक्चर होतं, लेक्चर होत असतात. त्यामुळे आपल्या चॅनल सोबत कनेक्ट राहायचंय तुम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे, ठीक आहे. आता टेटचं जर बघायला गेलं तर अभ्यासक्रम खूप आहे मॅडम, सर्व विषयाचा, संपूर्ण विषयाचा आम्हाला अभ्यास, अगदी संपूर्ण सिलेबस कशा प्रकारे कुठून आम्ही कव्हर करू शकतो, तर त्यासाठी आपली बॅच आहे 8010457760 या नंबरवर कॉल करून नक्की तुम्ही आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात. आपल्या बॅचमध्ये तुमच्या संपूर्ण कन्सेप्ट, संपूर्ण सिलेबस सगळं काही कव्हर केलं जाणार, ठीक आहे. हा नंबर आहे, या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुम्हाला तुमचा संपूर्ण सिलेबस संपूर्ण विषयाचा अगदी क्रिस्टल क्लिअर करून दिलं जाणार, ठीक आहे. आता आपला महत्वाचा जो मुद्दा होता की मॅडम अभ्यासक्रम काय आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात इथे आता पाहणार आहोत आणि मग पुस्तक यादीबद्दल आपण इथे पाहणार आहोत, ठीक आहे. आता अभ्यासक्रम जर बघायला गेलात तर रिझनिंग आहे. रिझनिंग तुमचं किती आहे, 80 मार्काचं रिझनिंग आहे. त्यानंतर मॅथ्स आहे, मॅथ्स किती मार्काचं आहे, 30 मार्काचं आहे. इंग्लिश आहे, इंग्लिश किती मार्काचा आहे, 15 मार्काचा आहे. मराठी बघायला गेलात तर मराठी किती मार्काचा आहे, 15 मार्काचा आहे. सायन्स बघायला गेलात तर ते सुद्धा 15 मार्काचं आहे. त्यानंतर आहे सामाजिक शास्त्र, ठीक आहे. सामाजिक शास्त्र किती मार्काचे आहे, 15 मार्काचं आहे. आणि मानसशास्त्र किती मार्काचं आहे, तर 30 मार्काचं आहे, ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7, 7 सब्जेक्ट आहे, 200 मार्काचा पेपर आहे, ठीक आहे. आता मॅडम आम्ही कोणतं बुक फॉलो केलं पाहिजे, ठीक आहे. आता पहिली तर गोष्ट रिझनिंग, मॅथ्स हे सगळं आहे, याच्याबद्दलचा एक बेस्ट स्टडी प्लॅन ऑलरेडी मी दिलेला आहे. तर बेस्ट स्टडी प्लॅनची व्हिडिओ तुम्हाला चेक करायचं आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण तुम्हाला एक टाइम टेबल मी सेट करून दिलेला आहे, कशा प्रकारे झिरो टू हिरो वाले पण हिरो बनू शकतात ज्यांनी अभ्यास आतापर्यंत काहीच केलेला नाहीये आणि ज्यांचे कन्सेप्ट क्लिअर आहेत ते कशा प्रकारे चांगलं स्कोअर करू शकतात, त्यांच्यासाठी सुद्धा स्टडी प्लॅन दिलेला आहे. सो आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या फोल्डरमध्ये जाऊन पाहिलात ना तर तुम्हाला संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर दिसतील आणि संपूर्ण तुमच्या प्रश्नाचं निराकरण म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या फोल्डरमध्ये जाऊन मिळेल. आणि त्याच प्रकारे जर कन्सेप्ट क्लिअर करायचे असेल तर रोज दुपारी 12 वाजता इंग्लिशचं लेक्चर होतं, लाईव्ह सेशन होतं, रिझनिंगचं लेक्चर होतं, I think 10 वाजता होतं I think, हा. त्यानंतर मॅथ्सचं सुद्धा लेक्चर होतं. सो हे लेक्चर रोज तुम्हाला अटेंड करायचं आहे. आता बघायला गेलं तर एवढे सारे सब्जेक्ट आहेत, reasoning, maths, English, Marathi, science, सामाजिक शास्त्र, मानसशास्त्र. मॅडम हा संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कुठे कव्हर केलं जाणार तर आपली बॅच आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे 8010457760. नक्की या नंबरवर कॉल करायचा आहे आणि तुम्हाला आपल्या बॅच मध्ये एनरोल करायचं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आता रिझनिंग मॅथ्स बघायला गेलं तर रिझनिंग मॅथ्स बद्दल तुम्हाला जर बुक कोणतं रीड करायचं असेल तर पंढरीनाथ राणे या सरांचं बुक आहे. पंढरीनाथ राणे सरांचं बुक तुम्ही प्रिफर करू शकता. ठीक आहे. कशासाठी? मॅथ्स रिझनिंग साठी. मराठी आणि इंग्लिश साठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, तो तुम्ही प्रिफर करू शकता. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक. ठीक आहे. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. ठीक आहे. म्हणजे बेसिक कन्सेप्ट तुमचं क्लिअर व्हायला मदत होईल. ठीक आहे. आता विषय काय राहिलं, सायन्स, सामाजिक शास्त्र, मानसशास्त्र. मॅडम हे सब्जेक्ट असे आहेत जे शब्द म्हणजे विषय वाचूनच डोक्याच्या वर, म्हणजे आम्ही स्कूलमध्ये होतो तेव्हा पण हे सामाजिक शास्त्रामधलं खूप होतं, सायन्स होतं मॅडम अजिबात यायचं नाही, हा वाचायला घेतलं की झोप यायची. त्यात मॅडम आता या संपूर्ण विषयाचे मॅडम आम्हाला नोट्स काढायचे आहेत. पहिले सगळे विषय वाचा, मग नोट्स काढा. आता सामाजिक शास्त्र फक्त हा एक विषय नाही, त्याच्यामध्ये खूप सारे सब्जेक्ट आहेत. मानसशास्त्रामध्ये सब्जेक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये खूप सारा मटेरियल आहे. हे स्वतः वाचा, मग नोट्स काढा, मग कंटेंट काढा, मग त्याचे क्वेश्चन करा, मग रिव्हिजन करा. मॅडम एवढा वेळ नाहीये. मग त्यासाठी OO अकॅडमीचे आपले नोट्स आहेत, ते नोट्स तुम्ही फॉलो करू शकता, OO अकॅडमीचे नोट्स. ठीक आहे. हे नोट्स तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करेल. ठीक आहे, या तिन्ही विषयाचा, कारण की या तिन्ही विषयाचा तुम्ही आता जर अभ्यास करायला गेला तर तो सगळे विषय वाचायला लागतील, मग नोट्स काढायला लागेल, मग त्याचे प्रश्न वगैरे खूप सगळा वेळ जाईल. ठीक आहे. सो त्यापेक्षा त्याचे नोट्स ऑलरेडी अवेलेबल आहेत. सो हे नोट्स सुद्धा ऑर्डर करायचं असेल तर हा नंबर आहे, या नंबरवर कॉल करायचा आहे, तुम्हाला संपूर्ण नोट्स मिळून जातील. ठीक आहे. आणि ज्यांचं असं आहे मॅडम आम्हाला कन्सेप्ट पण क्लिअर हवी आहे, मॅडम आम्हाला नोट्स पण क्लिअर हवे, मॅडम आम्हाला टेस्ट सिरीज पण हवंय, संपूर्ण सब्जेक्टचं आमचं एक्सप्लेनेशन पण हवंय, मॅडम आमच्या संपूर्ण कन्सेप्ट पण क्लिअर हवंय, या सगळ्यांसाठी तुम्हाला आपली सर्व विषयासहित असणारी लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. ठीक आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीजला मी नेहमी 5 स्टार देते. टेस्ट सिरीज अटेम्प्ट करणं फार गरजेचं आहे. टेस्ट सिरीजने तुमचे कन्सेप्ट क्लिअर होते. टेस्ट सिरीज हा एक आरशासारखं काम करतं, जे तुमचं हुबेहूब चित्र दाखवत आहे, तुम्हाला कितपत येत आहे, किती अभ्यास करण्याची गरज आहे आणि कोणता टॉपिक तुम्हाला इझी आहे, कोणता हार्ड आहे, हे दाखवण्याचं काम टेस्ट सिरीज आहे. ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकतात. You can get 50% discount on this batch. ठीक आहे, बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 नंबरवर कॉल करा, ऍडमिशन घ्या आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करून घ्या. सो आता तुम्हाला अभ्यासक्रम पुस्तक यादी दिलेली आहे, बॅच बद्दल सांगितलेलं आहे. अभ्यासाला लागा. बघा, लढायला जाण्याआधीच आपल्याला लढता आलं पाहिजे. ठीक आहे, लढायला जाण्याआधीच आपल्याला लढता आलं पाहिजे, आपल्याला हरून यायचं नाहीये. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचंय, जिंकून यायचं आहे. ठीक आहे, सो नक्कीच आता मी इथे थांबते आणि आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचंय. हा चॅनल खास तुमच्यासाठी केलेला आहे, जे टेट, TET, CTET यासाठी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जे प्रिपेअर करतात खास त्यांच्यासाठी हा चॅनल आहे. सो नक्कीच स्वतःला अपडेट ठेवण्यासाठी, कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचे, लाईक शेअर जरूर करायचं आहे. Thank you so much.